सर्वांना नमस्कार. एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या ज्या शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा आहेत त्या परीक्षेमधील मेमरी ड्रॉइंग स्मरणचित्र या विषयासाठी स्मरण चित्रे रंगवा हे पुस्तक मी तयार केलेलं आहे. मेमरी ड्रॉइंग स्मरणचित्र हा विषय परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला अवघड जातो आणि तो सोपा कसा करायचा, वेळेत तुमचं चित्र रंगून पूर्ण कसं करायचं, त्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये मी सोळा चित्रे दिलेली आहेत आणि ही सोळा चित्रे तुम्हाला परीक्षेच्या आधी रंगवायची आहेत, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. मात्र नियम आणि अटी अशा आहेत, हे चित्र रंगवण्यासाठी एक किंवा सव्वा तासाचा घड्याळी वेळ द्यायचा आहे. याचं कारण असं आहे, स्मरणचित्र या विषयाला परीक्षेमध्ये दोन तासाचा वेळ असतो आणि दोन तासामध्ये चित्र काढायचंय आणि रंगवायचं देखील, म्हणून दोन तासामध्ये हे सर्व चित्र रंगून पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा सराव अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे रंगकाम करताना याचा एक किंवा सव्वा तास वेळ देऊनच रंगकामाची प्रॅक्टिस करा. शेजारी याच्यामध्ये प्रत्येक चित्रासमोर क्यू आर कोड दिलेला आहे, क्यू आर कोड स्कॅन करा, म्हणजे ते चित्र रंगवायचं कसं ते मी त्याच्यामध्ये शिकवतो. या पुस्तकाची किंमत एकशे वीस रुपये ठेवलेली आहे आणि माझं जे पुस्तक आहे या आधीचं ड्रॉइंगच्या परीक्षेवर आधारित आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक, हेच पुस्तक आता इंग्रजीमध्ये आलंय, drawing exam guidance book by Art Master Gore. हे दोन्ही पुस्तकं जर तुम्ही मागवली तर तुम्हाला ही पाचशे रुपयामध्ये पुस्तकं घरपोच होतील, त्याच्यामध्ये पोस्टिंग चार्ज देखील ॲड आहेत. आता हे जर एकच पुस्तक मागवायचं असेल तर हे तीनशे तीस रुपयाला पुस्तक आहे, प्लस पन्नास रुपये पोस्टिंग चार्ज, असे तीनशे ऐंशी रुपये याचे पडतील. असे हे पुस्तक तुम्हाला परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी आहेत. हे खरेदी करण्यासाठी संपर्क नंबर खाली दिलेले आहेत, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.